आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या जिल्हा परिषद शाळांची अत्यंत दयनीय अवस्था आणि तेथील शिक्षणाच्या दर्जाला बघून मेळघाटातील शिक्षणाची खरी ओळख पटते. जिल्हा परिषद शाळा प्रशासनाच्या हलगर्जीपणा आणि बेजबाबदारीमुळे मेळघाटातील भोल्या भाल्या चिमुकल्या आदिवासी विद्यार्थ्यांचे भविष्य अंधाराकडे वळण घेत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. अशाच प्रकारचे एक गंभीर उदाहरण गेल्या गुरुवारी समोर आले असून Dharni panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या रंगुबेली केंद्र शाळेला शाळा प्रशासनाकडून कुलूप लावून शाळा बंद ठेवल्याचे दिसून आले आहे. सुटीचा दिवस नसताना सुद्धा जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा रंगुबेली येथे शाळा प्रशासनाकडून शाळेला कुलूप लावून पसार झाल्यामुळे शिक्षण विभागाची कार्यप्रणाली चव्हाट्यावर आली आहे. सनद असो की गेल्या अनेक वर्षापासून मेळघाट क्षेत्राच्या Dharni आणि चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा नाना विषयांना अनुसरून चर्चेचा मुद्दा ठरली आहे. कधी शिक्षकाकडून शाळेत मद्यधुंद अवस्थेमध्ये धिंगाणा तर कधी आपल्या शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याची गंभीर प्रकरणे समोर आली आहेत. जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक आळीपाळीने शाळेत हजेरी लावल्याचे गेल्या अनेक वर्षापासून दिसून येत आहे. शिक्षण विभागातील वरिष्ठ प्रशासनाकडून संबंधित शाळा प्रशासनाला अभय दिले जात असल्यामुळे मेळघाटातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता शासनाचा दरवर्षी जिल्हा परिषद शाळांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जातो आहे, जो मेळघाटातील शिक्षणाचा आलेख बघितल्यानंतर व्यर्थ मानावा लागेल. नेहमीच्या सवयीप्रमाणे रंगुबेली जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा येथील प्रशासनाने शाळेला कुलूप लावून शाळा बंद ठेवणे काही मोठी चूक नाही असे समजत शाळा गेल्या गुरुवारी बंद ठेवली होती. आता या प्रकरणांमध्ये नवनियुक्त गट शिक्षणाधिकारी मंदोदरी वाकडे शाळा प्रशासन विरोधात कोणती कारवाई करणार याकडे बहुतांश नागरिकांचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे नेहमीप्रमाणे कारणे दाखवा नोटीस बजावून थातुरमातुर एक दिवसीय वेतन कपात करून चालणार नाही अशी सुद्धा चर्चा Dharni तालुक्यात ऐकावयास मिळत आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, vidarbha news, Dharni.